एक जून रोजी शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडले. त्यानंतर अनेक संस्थांनी आपले एक्झिट पोल समोर आणले आहे. चार जून रोजी खरा निकाल समोर येईल, पण त्याआधी एक्झिट पोलवरून मतदारांचा कल समजून घेता येतो. एक्झिट पोलमध्ये एनडीए जवळपास तीनशे पन्नास जागा मिळवत असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे.
चॅनलनी मतदान केलेलं नाही आहे किंवा एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्यांनी मतदान केलेलं नाही आहे. कालचे एक्झिट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत. आम्ही गंमत पाहत होतो, राजस्थानमध्ये सव्वीस जागा आहेत एकूण, सव्वीस किंवा सत्तावीस, आणि एका एक्झिट पोल कंपनीनं तिथे भारतीय जनता पक्षाला तेहतीस जागा दाखवल्या, बरोबर ना? सव्वीस जागा आहेत आणि तेहतीस जागा दाखवल्या. आता मला असं वाटलं की हे सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला आठशे नऊशे जागा देतील, एकत्रित आठशे नऊशे जागा देतील. आणि ती शक्यता, कारण मोदींनी एवढं ध्यान केलं आहे, इतके वेळ त्याने ध्यानाला बसले, इतके कॅमेरे लावले, साधना केली, तपस्या केली, त्याच्यामुळे तीनशे साठ तीनशे सत्तर म्हणजे काहीच नाही. अशा तपस्वी आणि ध्यानस्थ ध्यानमग्न माणसाला किमान आठशे जागा मिळायलाच पाहिजेत, तरच ते ध्यान मार्गी लागलं असं मी म्हणेन. अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा काय तुमचा पोल आहे. ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल गेल्या काही वर्षामध्ये कसे चुकीचे ठरतात आणि भारतीय जनता पक्ष या देशाचं गृह मंत्रालय आणि ती यंत्रणा कशा प्रकारे ह्याच्यावर प्रभाव टाकतं हे सगळ्यांना माहिती आहे. काल जयराम रमेश यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. गेल्या चोवीस तासात गृहमंत्री अमित शाह यांनी देशभरातल्या किमान एकशे ऐंशी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि कलेक्टर्सना फोन करून जवळजवळ धमकावलंय, जवळजवळ धमकावलंय. आणि ते या धमक्या कशा करतायत हे मी सांगण्याची गरज नाही. जर तुम्हाला जिंकण्याची इतकी खात्री असेल सहज, तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येणार नाही आणि अशा प्रकारे धमक्या देऊन निवडणुका जिंकता येणार नाही. इंडिया आघाडी या देशामध्ये सरकार बनवणार. दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा हा आमचा लोकांमधून घेतलेला कौल आहे, एक्झिट पोल नाही. मला माहिती आहे महाराष्ट्रात काय होणार आहे, देशात काय होणार आहे.
हम कम से कम, आम्ही कमीत कमी दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा इतक्या जागा जिंकून आम्ही सरकार बनवत आहोत. इंडिया आघाडी कोणी किती आकडे लावून, शंभर कंपन्या आहेत एक्झिट पोल बनवणार, प्रत्येकाची स्पर्धा आहे. एका फुकट करतात का? ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, असं एक्झिट पोलचं आहे. जो दीर पेजेला त्याच्या शेजेला, कळलं? असे ओपिनियन पोल एक्झिट पोलच्या कंपन्या आहेत. मोठे मोठे जे पक्ष आहेत सत्तेवरचे ते पैसे देतात, मोठ्या प्रमाणात पैसे देतात आणि हवे तसे पोल घडवून आणतात. हा आजपर्यंतच्या देशातला गेल्या दहा वर्षातला इतिहास आहे. हा सगळा पैसा फेको तमाशा देखो असा पोल आहे. आमचा अजिबात विश्वास नाही आणि आम्ही त्याच्यावरती काय बोलणारही नाही. मी परत सांगतो, maharashtraमध्ये महाविकास आघाडी ही थर्टी फाय प्लस इतक्या जागा मिळवेल, पस्तीस आणि अधिक, तीस तर नक्कीच, तीस तर नक्कीच एकत्रित. किंवा काही जागा या फाईटमध्ये असतात, त्याच्याविषयी आता कल देता येत नाही, तर आम्ही पस्तीस पर्यंत नक्की पोहोचतो. या जनतेचा maharashtraतला काय कल आहे, त्यांच्या मनात काय आहे, हे सॅम्पल सर्वे घेऊन कळत नाही. ज्याला तुम्ही सॅम्पल सर्वे म्हणता, रँडमली हजार लोकांना पकडायचं. आणि आता उदाहरणार्थ गेले काही दिवस मी ऐकत होतो की बारा बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळेंचा पराभव होणार, पराभव होणार, पराभव. आणि आम्ही खात्रीनं सांगत होतो की सुप्रियाताई सुळे किमान दीड लाख मतांना जिंकतील. आपण पहा, किमान दीड लाख मतांना जिंकतील. शिवसेनेचा अठराचा आकडा कायम राहील, काँग्रेसला बेस्ट परफॉर्मन्स काँग्रेसचा राहील आणि देशामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली आणि हरियाणा, maharashtra, कर्नाटक ही राज्य या देशामध्ये परिवर्तन घडवले.
चाहती है।
कल राहुल गांधी जी कल रा, राहुल गांधी जी बड़े नेता है.
बार बार राहुल गांधी का नाम पीएम फेस के लिए इंडिया अलायंस की।
राहुल गांधी जी देश को देश को लीड कर रहे हैं इस बार. कांग्रेस पार्टी के लिए बहुत बड़ा कैंपेन किया राहुल जी ने, लोकप्रिय नेता है. राहुल जी की वजह से ही मोदी जी को तपस्या करनी पड़ी, ध्यान करना पड़ा, ये सब कुछ है. लेकिन हम जब चुनाव आ जाएंगे, परिणाम आ जाएंगे चार तारीख को, तो पंद्रह मिनट में प्रधानमंत्री कौन है वो चेहरा सामने आ जाएगा. लोग चाहते हैं कि राहुल गांधी ने देश का नेतृत्व करना चाहिए, हम भी ये चाहेंगे.